नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ टाकाय मला खरंच खूप लेट झाला आहे, कारण मोबाईलचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं. तर हे बघा, आता लक्ष्मीची मी तयारी करते बघा. ही म्हणजे लक्ष्मी येतात त्या दिवशीचे ही असं स्टँड आहे आमच्याकडं, मी ते लावून घेते. मी आणि आमचा भैया आहे, ते ना साफसफाई केली ती घरामधली, ते आम्ही दोघं मिळून काय नाही हे लावून घेत होतो. तो हे का नाही एकट्याला लावता येत नाही, त्याच्यामुळं कोणीतरी असं म्हणजे धरायला लागतं, त्यावेळेस लावता येतं. हे बघा, जे म्हणजे असे छोटे छोटे हे येतं पार्ट आहेत आणि ते असे जोडून घ्यावं लागते. तर तर मग म्हटलं भैयाला, म्हणलं थांब तू थोड्या वेळ, आपण दोघं जोडून घेऊ. तर मला तो जोडू लागत होता, मी पटपट जोडू लागत होते, कारण एकीकडं धरूस तर एकीकडून निष्ठतं ना, त्याच्यामुळे असं दोन्ही साईडने पकडूनच हे करावं लागतं. त्याने धरू लागला, मग मी पटपट लावून घेतले. तो पण मला लावू लागत होता, तो मदत करू लागतो. हे बघा, स्टँड वगैरे लावून झालं एकदम व्यवस्थित. आणि हे ना हे डायरेक्ट आहे तर त्याच्यानंतर व्हिडिओ शूट केला, पण काय हेच झाला नाही, डायरेक्ट हे दाखवते. सगळं मकर वगैरे लावून घेतलं मी, तो पडदा घेतलेला आहे आम्ही गेल्या वर्षी. आणि हे बघा, माझी तयारी इथपर्यंत झालती, सगळं आवरलं, साड्या वगैरे घातल्या त्यांना, सगळं आवरलं. मी पण आवरून घेतलं आणि साडी घातली होती, म्हणजे मी आवरताना तयारीलाच एवढा वेळ लागतो ना, आपला वेळ कुठं जातो ते कळतच नाही. मग नंतर त्याचं सगळं आवरून व्यवस्थित असं हे करून ठेवलं. पसारा भरपूर झालता, म्हणजे संध्याकाळी काय नाही केलं आम्ही, दिवसा दिवसाच करून घेतलं. आणि पिहू कशी छोटी आहे ना, ती जास्त येड्यावानी करते, ती झोपण ना तेव्हाच काम करून घेत होते मी. त्यांचं सगळं साज वगैरे मी घालून घेतलं बरं का, फक्त असं मुखवटे आणून ठेवायचे राहिले होते. म्हणजे छोटी मोठी तयारी तर राहिलीच होती, म्हणजे जसं होईल तसं मी करीत होते, म्हणजे पिहूला बघून ते करून जसं लागन तसं चालूच होतं माझं बनवायचं. घरातलं काम ते आता सगळं बघून करावंच लागतं आपल्याला. हे बघा, माऊली कसं मधी मधी करतो. आणि माऊली तुम्हाला सांगत होता की हे बघा मम्मी कशी करतीये, मम्मी काय करते, तो बोलत होता, पण त्याचा आवाज काय व्यवस्थित रेकॉर्डच झाला नाही. आपण काम करतो म्हटल्यावर मुलं काही शांत बसत नाहीत बघा. तो ना मधी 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 करतच होता, हे झालं की ते, ते झालं की ते, त्याचं चालूच होतं. हे बघा, ह्या राशी ठेवल्यात भरून, सात राशी येतात आणि सातच फराळाचे बॉक्स पण भरून ठेवले. बॉक्समध्ये भरलं का नाही व्यवस्थित राहतं. आणि कसं असतं, पाल वगैरे असतात आता गावी कसं ते येतात ना, त्याच्यामुळं ते बॉक्समध्येच ठेवलं मी. ह्या वर्षी बॉक्स नवीन घेतले, हे आता बॉक्समध्येच ठेवत जा जायचं, कारण ते आपल्याला आपण पण नंतर खातो पण ना, त्याच्यामुळं. हे बघा, हे कुंड्यात ना मीच बनवल्या होत्या घरी, त्याच्यात फ्लावर असे लावावं लागते. तर ही डॉल आहे, तिचा हात आणि ते तुटला होता. हे माऊली खेळत राहतो ना तिच्याबरोबर.
त्याला तेच म्हणत होता, तो मध्ये मध्ये करत होता, तो देत होता आणून, मम्मा असं कर, मम्मा तसं कर. त्या बघा मी लावून लावला हात तिचा आणि ठेवलं बाजूला ठेवून दिलं. त्याचं चालूच होतं मधी मधी काहीतरी करणं. हे बघा, हे ज्या ज्यावेळेस आपण गौराई आतमध्ये घेतो का, लक्ष्मी आत गौराई काय म्हणतात ते, त्यावेळेस हे बघा. मग सगळ्या जाऊबाईन त्या पण आलत्या, सासूबाईन त्या सगळ्या आलत्या. मग आम्ही मी साडी बदलली आणि आम्ही ना गौराई आतमध्ये घेतल्या. हे गौराईच्या आधीच सगळं मी पसारा म्हणजे डेकोरेशन ते करून ठेवलं होतं, सगळं आवरून ठेवलं होतं. हे बघा, ही जाऊबाई आहे, सासूबाई पण होत्या, हे सासूबाई तर. हे बघा, आई म्हणजे आईने काय घेतलं होतं, ते छापे मारित होत्या त्या हाताने, आणि मी आहे ना गौराई म्हणजे लक्ष्मीला ना घेतलं होतं ते ताटात आपण तुळशीपासून घरामध्ये नेतात का, तर ते चाललं होतं. ते आई सांगत होत्या हे की म्हणजे काय काय बोलत होत्या ते, काय लक्ष्मी आली कोणाच्या पायी, मग सगळ्यांचे घरातल्यांची नावं, पहिलं माऊलीचं नाव घेतलं. मग सासरे म्हणतात अरे माऊलीचं घे ना, घे ना आधी, आणि सगळ्यात आधी माऊलीचं नाव घेतलं आणि मग सगळ्यांची सुरुवात केली. तसं म्हणल्यावर माऊलीला पण भारी वाटत होतं. हे बघा या कशा वाजवत्यात पाठीमागून ताई, म्हणजे सासूबाई ते आहे. पिहू आणि बप्पूचं काय म्हणजे बसले होते साईडला, त्यांचं चाललं होतं हे करायचं, बोलत होते असं करा तसं करा सांगत होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, इथं रांगोळी काढली होती आणि इथं ठेवून दिला. तोपर्यंत भरपूर म्हणजे आवरून घेतलं होतं.